बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एका बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेलं गोवा राज्य, तर दुसऱ्या बाजूला मोठी राष्ट्रीय बाजारपेठ असलेलं बेळगाव शहर. वाहतूक दळणवळणाच्या सुविधा देखील विपुल, मात्र तरी सुद्धा राजकीय पुढाऱ्यांची अनास्था आणि स्वतंत्र नेतृत्वाचा अभाव या प्रमुख कारणांमुळे दोडामार्ग तालुका पर्यटनाच्या बाबतीत मागासलेला आहे. तिलारीत साकारलेले आंतरराज्यीय मातीचं धरण, तेरवण मेढे उन्नई बंधारा, वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला मांगेली धबधबा, धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास येत असलेलं नागनाथ मंदिर, तळकट येथील वनबाग आदी पर्यटन स्थळांच्या विकासाबरोबरच कृषी पर्यटनाच्या संधी उपलब्ध झाल्यास तालुक्याचा पर्यटन विकास शक्य आहे. त्यातून रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण होतील, मात्र त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. दोडामार्ग तालुक्यात एकापेक्षा एक पर्यटन स्थळ आहेत, मात्र या पर्यटन स्थळांकडे शासनाचं दुर्लक्ष झालंय. किंबहुना येथील राजकीय पुढारी आणि लोकांनीच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी उदासीन आहेत. परिणामी या पर्यटन स्थळांची पुरती वाताहत झाली आहे. केवळ पावसाळ्यात धबधब्याखाली न्हावून निघण्यापुरतंच पर्यटन तालुक्यात शिल्लक राहिलंय. या मरणासन्न अवस्थेत असलेल्या पर्यटन स्थळांना ऊर्जितावस्था देण्याची गरज आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेला तालुका म्हणजे दोडामार्ग. सत्तावीस जून एकोणीसशे नव्याण्णवला या तालुक्याची निर्मिती झाली. त्यानंतर आज साधारणतः पंचवीस वर्षांचा काळ लोटला, मात्र इथली पर्यटन स्थळं अद्याप विकसित झालेली नाही आहेत. मध्यंतरीच्या काळात पर्यटन विकासाचं स्वप्न दाखवण्यात आलं खरं, मात्र कालांतरानं ते धुळीलाच मिळालं. त्याचं कारण असं की इथले राजकीय पुढारी आणि त्यांचे नेते त्यासाठी आग्रही नाहीत. तालुक्यात महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्यांच्या संयुक्त विद्यमानं कोकणातील सर्वात मोठं तिलारी धरण साकारलंय. या धरणाचा विस्तीर्ण जलाशय आहे. इथं जलपर्यटन शक्य आहे. डबल डेकर बोट अथवा अन्य साधनांद्वारे ते शक्य आहे. त्याकरिता आराखडा तयार करण्याची गरज आहे. शिवाय तिलारी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या गार्डनचा म्हैसूर उटी येथील रॉक गार्डनच्या धर्तीवर विकास शक्य आहे. उन्नई बंधाऱ्याचा विकास होणं गरजेचं आहे. एकेकाळी राणीची बाग म्हणून प्रसिद्ध असलेल्या तळकट येथील वनबागेचीही दुरवस्था आहे.
धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या तेरवणमेढ येथील नागनाथ मंदिराच्या पर्यटन विकासासाठीही प्रयत्न झालेले नाहीत. मांगेलीमध्ये केवळ वर्षा पर्यटनच नव्हे तर उन्हाळी पर्यटनालाही वाव आहे. मात्र त्यासाठी नियोजनबद्ध विकासाची गरज आहे. पॅराग्लायडिंगही इथं सहज शक्य आहे, पण त्याकरिता ग्रामस्थांची मानसिकता आणि राजकीय पुढाऱ्यांची इच्छाशक्ती गरजेची आहे. वास्तविक तालुक्याचा पर्यटन विकास सहज शक्य आहे. गोव्यात दरवर्षी येणाऱ्या लाखो देशी विदेशी पर्यटकांना जवळच असलेल्या दोडामार्ग तालुक्यात वळवलं जाऊ शकतं. गोव्यासारखे जरी रुपेरी वाळूचे किनारे इथे नसले तरी देखील इथले सह्याद्रीचं निसर्ग सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालणार आहे. मात्र त्यासाठी पर्यटनाचा विकास आणि पर्यटकांना लागणाऱ्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.